मित्र हो, हल्ली डायबिटीस या आजाराचं प्रमाण दिवसेंदिवस खूप वेगानं वाढत चाललेलं आहे. घरटी एक तरी व्यक्ती आपल्याला या आजारानं ग्रासलेली दिसतेच दिसते. डायबिटीस मध्ये तीन मुख्य प्रकार पडतात. एक म्हणजे टाईप वन डायबिटीस, दुसरा टाईप टू डायबिटीस आणि तिसरा असतो तो gestational diabetes. Type one diabetes म्हणजे काय की पँक्रियाज ग्रंथीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बिघाड होतात. पँक्रियाज ग्रंथीच्या माध्यमातून इन्सुलिन अजिबातच तयार होत नाही. टाईप टू डायबिटीस जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो अशा लोकांच्या मध्ये इन्सुलिन व्यवस्थित तयार होत असतं, परंतु त्या इन्सुलिनला रक्तातील साखर व्यवस्थित प्रतिसाद देत नाही आणि हा टाईप टू डायबिटीस जो आहे तो सर्रास खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याकडे दिसून येतो. आणि जेस्टेशनल डायबिटीस म्हणजे काय तर गरोदरपणामध्ये असणारा हा डायबिटीस असतो, गरोदरपणामध्येच राहतो, त्याच्यानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर हळूहळू हा कमी होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाईप टू प्रकारच्या डायबिटीसच्या बद्दल बोलणार आहोत. बहुतांशी लोकांची तक्रार असते की डॉक्टर आम्ही काही जरी केलं तरी आमच्या रक्तातील साखरेची पातळी कमी व्हायचं नावच घेत नाही, आमचा एच बी ए वन सी चा रिपोर्ट वरचेवर वाढत चाललेला आहे, उपाशी पोटीची साखर, जेवण केल्यानंतरची साखर वरचेवर वाढत चाललेली आहे, आम्ही औषध गोळ्या व्यवस्थित घेतो, पथ्य पाणी पाळतो, व्यायाम करतो, आहार विहार करतो, जे नाही ते करतो, परंतु आमचा आजार कंट्रोलमध्ये राहतच नाही, उलट वरचेवर वाढत चालल्यामुळे आमचे डोळे खराब व्हायला लागलेत, किडनी खराब व्हायला लागले, हातापायामध्ये न्यूरोपॅथी व्हायला लागली आहे, अजून जे नाही ते तक्रारी वाढायला लागल्यात आणि एकूण आमचं दैनंदिन जीवन विस्कळीत व्हायला लागलंय. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ असे सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे ज्याच्यामुळे रक्तातील साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित होईल. यासोबतच आठ सोपे घरगुती उपाय देखील सांगणार आहे ज्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या रक्तातील साखर खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल करता येईल. आणि मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने एक महिन्याच्या नंतर तुमच्या डायबिटीसच्या गोळ्याचा डोस आणि त्याचं प्रमाण निश्चितच कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप बारकाईने बघा. मी अजिबात काय गडबड गोंधळ करणार नाही, तुम्हाला सहज समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर सांगणार आहे. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमच्या जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला आपण बघणार आहोत आठ असे सोपे व्यायाम प्रकार जे खूप चांगल्या प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने नैसर्गिकरित्या रक्तातील साखरेवरती नियंत्रण ठेवतील, पँक्रियाज ग्रंथी चांगल्या ऍक्टिव्हेट होतील, क्रियाशील होतील, रक्तातील साखरेवर चांगलं नियंत्रण मिळवण्यासाठी इन्सुलिन खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न करेल, इन्सुलिन रेजिस्टन्स तुमचा कमी होईल, तुमचं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय वाढेल आणि एकूणच तुमच्या आरोग्यामध्ये चांगली सुधारणा होईल. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि सोपा व्यायाम प्रकार काय करायचा आपल्याला, अशा पद्धतीनं मॅटवरती किंवा तुम्ही कॉटवरती बसू शकता, खाली बसू शकत नसाल तर अशा पद्धतीनं पाय लांब करायचे आहे. पाय लांब केल्याच्या नंतर तुम्हाला कंबर जी आहे ती सरळ अशी ठेवायची आहे आणि तुमचे जे हात आहेत ते पूर्णपणे समोर ठेवून अशा पद्धतीने बसल्याच्या नंतर आपल्याला लांब श्वास घेत घेत हात वर घ्यायचे आहेत बघा, आणि घेतलेला श्वास सोडत सोडत हात तो आपल्याला आपल्या बोटांना लावायचे आहेत बघा.
हे अशा पद्धतीने शक्य तितकं पुढे झुकण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे अशा पद्धतीने पायाच्या बोटांना पकडू शकत असाल तर पकडा, नसेल तर इथपर्यंत, नसेल तर इथपर्यंत, पण करणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यामध्ये याच्यामुळे आपल्या पोटातल्या सगळ्या ग्रंथींना, अवयवांना खूप चांगला ताण मिळणार आहे, स्ट्रेच मिळणार आहे आणि त्यांना स्टिम्युलेशन मिळून त्यांची क्रियाशीलता वाढण्यासाठी मदत होऊन आपलं चयापचय सुधारणार आहे. हे अशा पद्धतीनं परत लांब श्वास घेत वर करा. हे अशा पद्धतीने,
हे अशा पद्धतीनं परत श्वास घेत वर घ्या, नंतर सोडत सोडत हे अशा पद्धतीने.
हे असं देखील तुम्ही करू शकता, खूप चांगलं आहे. हे अशा पद्धतीने शक्य तितकं पुढे झुकण्याचा प्रयत्न करा.
हा झाला पहिला व्यायाम प्रकार. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या समोर इथं एक उशी ठेवू शकता अशा पद्धतीनं, आणि ही उशी ठेवून तुम्ही परत खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला
तुम्हाला सपोर्ट घेऊन अशा पद्धतीनं घेऊ शकता. हे अशा पद्धतीने,
कारण काय होतं की जेव्हा तुम्ही अशी उशी ठेवता तेव्हा तुम्हाला माने कमरेवरती किंवा पाठीवरती जास्त ताण येणार नाही आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्ही पुढे झुकू शकता.
हे अशा पद्धतीनं.
खूप छान. राम कृष्ण हरी म्हणायचं आहे, मन प्रसन्न ठेवायचं आहे, श्वास सोडत सोडत परत
खाली जायचं आहे. थोडा वेळ धरून ठेवायचं ह्या पोझिशनला, लांब दीर्घ श्वास किंवा साधा श्वास घेत राहा तुम्ही.
नंतर मग श्वास घेत घेत वर, श्वास सोडत सोडत खाली.
हा झाला पहिला व्यायाम प्रकार. हे अशा पद्धतीने, अशा पद्धतीने देखील तुम्ही धरू शकता ह्या पायाला. हे बघा असं,
हे असं खूप छान. त्याच्यानंतर दुसरा व्यायाम प्रकार काय करायचा आपल्याला, अतिशय सोपा आहे. हा असेच पाय दुमडून ठेवायचे. त्याच्यानंतर एक पाय तुम्हाला अशा पद्धतीनं गुडघ्यातून दुमडायचा आहे आणि ह्या मांडीच्या बाहेर म्हणजे गुडघ्याच्या बाजूला असं बाहेरून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हा जो हात आहे तो अशा पद्धतीनं इथं घेऊन ह्या पायाला असं धरायचं आहे आणि हे हात इथं ठेवून पूर्णपणे खांद्याच्या वरून तुम्हाला वळून बघायचं आहे. हे अशा पद्धतीने पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे. हे अशा पद्धतीने, हे अशा खूप छान. हे असं रामकृष्ण हरी म्हणायचं. एकदम सोपे सोपे व्यायाम प्रकार आहेत, परंतु खूप चांगले रिझल्ट याचे तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यानंतर विरुद्ध पाय, हे बघा, बाहेरच्या बाजूला ठेवा दुमडून, हे अशा पद्धतीनं, आणि हे असं पकडून मान सरळ आणि खांद्याच्या वरून तुम्हाला वळून बघायचं आहे मानेनं, हे अशा पद्धतीनं. खूप छान, खूप चांगला पीळ आपल्या पोटाला बसणार आहे, तिथल्या अवयवांना, आतड्यांना खूप चांगलं स्टिम्युलेशन मिळणार आहे. हे अशा पद्धतीनं पाच सेकंद दहा सेकंद तुम्ही अशा पद्धतीनं बसू शकता. त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये हळूहळू या. त्याच्यानंतर याच्यामध्येच तुम्ही अजून एक प्रकार काय करायचा आहे, हा पाय असा दुमडायचा आहे आणि हा पाय इथं आणायचा आहे अशा पद्धतीनं, आणि हे इथून हा जो गुडघा आहे तो तुम्हाला पकडायचा आहे हे अशा पद्धतीने. खूप छान, हे असं, व्हेरी गुड. थोड्या वेळ ह्या पोझिशनमध्ये थांबा, त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये या. तुम्ही हे सगळे जे व्यायाम प्रकार आहेत, सगळे जे उपाय आहेत ते औषध समजून करा, नक्की तुम्हाला रिझल्ट येईल, मी खात्रीशीरपणे सांगू शकतो. त्याच्यानंतर विरुद्ध पाय, हा दुमडा असा ठेवा इथं, हे अशा पद्धतीनं बघा, सोपं आहे, काही सुद्धा अवघड नाही. आणि हे अशा पद्धतीनं पीळ द्या, हे असं, हे असं, व्हेरी गुड. तर हा झाला दुसरा सोपा व्यायाम प्रकार. आता तिसरा सोपा व्यायाम प्रकार काय करायचा आहे आपल्याला, हे अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल असं मी बसतो. इथं बसल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय, झोपून हा व्यायाम प्रकार करायचा आहे. हे अशा पद्धतीने मी झोपणार आणि हात जे आहे ते एकमेकाला अशा प्रकारे लॉक करणार. लॉक केल्याच्या नंतर हे जे आहे ते मी पूर्ण डोक्याच्या खाली घेणार, हे अशा पद्धतीनं दिसतंय तुम्हाला. त्याच्यानंतर मी काय करणार, लांब हे पाय असे दुमडलेले आहेत गुडघ्यातून थोडेसे, लांब श्वास घेत मी पाय वर करणार अशा पद्धतीनं, आणि श्वास सोडत सोडत मी माझ्या इकडच्या बाजूला असं इकडच्या अंगावर झुकवणार पाय, हे श्वास सोडत सोडत. खूप चांगला ताण आणि पीळ आपल्या बेंबीच्या तिथल्या अवयवांना होणार आहे. बेंबीच्या वरच्या डाव्या बाजूला पँक्रियास ग्रंथी असते, तिचं चांगलं स्टिम्युलेशन होणार आहे. लांब श्वास घेत परत जागेवर यायचंय आणि श्वास सोडत सोडत पाय जमिनीवर ठेवायचे. ओके, बघा परत एकदा विरुद्ध दिशेला करून दाखवतो मी तुम्हाला. लांब श्वास घेत पाय वर घ्या, घेतलेला श्वास सोडत सोडत बाजूला झुका, हे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर लांब श्वास घेत पूर्वस्थितीमध्ये या, घेतलेला श्वास सोडत सोडत जागेवरती या. खूप चांगला आहे. मी परत एकदा करून दाखवतो तुम्हाला हे बघा.
थोडा वेळ थांबा या पोझिशन मध्ये, नॉर्मल श्वास घेत थांबा, पूर्ण पाय पाडून झोपा. खूप छान. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लांब श्वास घेत वर घ्या, घेतलेला श्वास सोडत पूर्वस्थितीमध्ये या, परत विरुद्ध दिशेला. अशी तीन चार आवर्तन तुम्ही ह्याची करू शकता. हा झाला तिसरा सोपा व्यायाम प्रकार. आता चौथा सोपा व्यायाम प्रकार काय करायचा आहे आपल्याला, मी थोडंसं उशीची मदत घेणार आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे उशी इथं ठेवायची आहे, तुमच्या एकदम कंबरेला चिटकून अशी उशी ठेवा. एकदम नंबर एक काम होणार आहे. सोपी सोपी आसनं आहेत, सगळेजण करू शकतात. जे करू शकत नाही त्यांच्यासाठी देखील काय करायचं मी सांगणार आहे, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा चांगला फायदा होईल. कुठल्याही वयामध्ये करू शकता, ह्याला काही वयाची अट नाही. फक्त अट एकच आहे की एका दिवशी जास्त ताण येईल अशा पद्धतीने करू नका, अशा पद्धतीने झोपा. तुमची जी मान आहे ते पूर्णपणे खाली ठेवा. जर मान खूप खाली जात असेल किंवा काही मानेचा आजार असेल तर अजून मानेला थोडाफार सपोर्ट द्या किंवा दुसरी छोटीशी उशी घेऊन तुम्ही जेवढा कम्फर्ट असेल तेवढा सपोर्ट द्या. आता पाया पोटावरती खूप चांगला ताण आलेला आहे. काय करायचंय त्याच्यानंतर आपल्याला जे पाय आहेत ते असे जुडवायचे, पायाने नमस्कार पोझिशन घ्यायची आहे अशा पद्धतीने, हे बघा. आणि दोन्ही बाजूला पाय अशा प्रकारे फाकवायचे आहेत बघा. हात जे आहेत ते बाजूला अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. खूप छान. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किंवा असा देखील तुम्ही हात ठेवू शकता आणि शांत पडून राहू शकता. नॉर्मल श्वास घेत राहा, श्वासाकडे लक्ष केंद्रित करा. शक्य तितकं खाली पाय टाकण्याचा, झुकवण्याचा प्रयत्न करा. या अशा पद्धतीनं पाय जवळ घेण्याचा प्रयत्न करा सीटच्या, ह्या अशा पद्धतीनं. खूप छान. हा झाला चौथा सोपा व्यायाम प्रकार.
आता हळूहळू आपल्याला उठायचं आहे.
आता पाचवा सोपा व्यायाम प्रकार काय करायचा आहे आपल्याला, मंडूकासन करायचंय. मंडूकासन करत असताना आपल्याला वज्रासनात बसायचं आहे. वज्रासनात बसण्या बसताना काय करायचं आपल्याला, हे अशा पद्धतीने दोन्ही पाय जे आहेत ते असे पालथे टाकायचे आहेत आणि तुम्हाला इथं बसायचं आहे. वज्रासनात ज्यांना बसता येत नाही त्यांच्यासाठी काय करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून त्यांना देखील खूप चांगला फायदा होईल. मंडूकासन करत असताना तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने मी बसतोय. आपले जे हात आहेत ते हाताच्या मुठी आपल्याला बंद करायच्या आहेत. त्या बंद करत असताना अंगठा मध्ये घ्यायचा आहे आणि पूर्ण बोटे वरून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे जे दोन्ही मुठी आहेत आपल्या, ते आपल्या बेंबीच्या खालच्या बाजूला, बेंबीच्या खालच्या बाजूला हलक्याशा दाबून अशा धरायच्या आहेत मुठी. बघा, ह्या अशा उभ्या करून ठेवायच्या. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, लांब श्वास घ्यायचा आहे आणि घेतलेला श्वास हळूहळू सोडत आपल्याला पुढे झोकायचंय. बघा, तुम्ही जेव्हा पुढे झुकाल तेव्हा पूर्णपणे दाब तुमच्या मुठीचा पोटातल्या त्या ठिकाणी बेंबीच्या आजूबाजूला बसेल आणि तुमची जी मान आहे ती तुम्ही काय करायची आहे, पुढं अशा पद्धतीनं करायची आहे. मंडूकासन याचं नाव आहे. खूप चांगली एक्सरसाइज ही आहे, जेणेकरून तुमच्या पँक्रियास ग्रंथीला खूप चांगलं स्टिम्युलेशन मिळेल आणि तुमचा डायबिटीस कंट्रोल होण्यासाठी खूप चांगली मदत होईल.
तर पुढे झुकत असताना पोटावर जास्त दाब येणार नाही, तुम्हाला दुखणार नाही किंवा कळ मारणार नाही, डिस्कम्फर्ट वाटणार नाही, बेचैन वाटणार नाही. अशा पद्धतीनं तुमच्या तुमच्या सोयीनुसार हे आसन मंडूकासन तुम्हाला करायचं आहे. आता ह्याच्यामध्येच तुम्हाला काय करायचंय की तुमचे जे हात आहेत ते मूठ न बांधता तुम्ही अशा पद्धतीने तुमचा डावा हात अगोदर अशा पद्धतीनं बेंबीच्या खाली ठेवा, त्याच्यानंतर त्याच्यावरती उजवा हात आणि सेम प्रक्रिया, लांब श्वास घ्या, घेतलेला श्वास सोडत सोडत हळूहळू पुढे झुका.
हे अशा पद्धतीनं वर बघू शकता, हे अशा पद्धतीनं. खूप छान.
परत लांब श्वास घेत घेत वर या. त्याच्यानंतर काय करा, आता परत नॉर्मल श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. थोडा वेळ शांत बसा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. परत लांब श्वास घ्या आणि घेतलेला श्वास सोडत सोडत परत पुढे झुका.
थोडा वेळ थांबा, श्वास रोखून धरा, त्याच्यानंतर श्वास घ्या,
परत सोडत सोडत खाली झुका. हे मंडूकासनामधलाच प्रकार आहे. तर त्याच्यानंतर याच्यामध्येच काय करायचं आपल्याला, अशाच पद्धतीने पोझिशन मध्ये बसून हात समोर ठेवायचे, लांब श्वास घेत हात वर घ्यायचे, घेतलेला श्वास सोडत सोडत हात समोर घ्यायचे जमिनीच्या.
हे अशा पद्धतीने. परत लांब श्वास घेत
श्वास सोडत सोडत खाली.
थोडा वेळ शांत बसून राहा याच्यामध्ये.
खूप छान. रामकृष्ण हरी. घेतलेला श्वास सोडत सोडत परत खाली. ह्याच मंडूकासनामध्ये आपल्याला ह्या क्रिया करायच्या. पाचवं जे आहे ते मंडूकासन आहे. आणि हे करत असताना जर तुम्हाला त्रास होत असेल, पालथी मांडी घालून बसता येत नसेल, गुडघे खूप दुखत असतील, तर सरळ तुम्ही काय करा, सुखासनामध्ये बसा आणि समोर तुमच्या काय करा, उशी ठेवा. उशी ठेवल्याच्या नंतर तुम्हाला परत अशाच पद्धतीनं मुठी गच्च पडायच्या, बेंबीच्या खाली ठेवायच्या आणि अशा पद्धतीनं पुढे झुकण्याचं
काम करायचंय आपल्याला. हे उशी जे आहे ते आपल्या मांडीसारखं काम करेल आणि आपल्याला ह्याचा चांगला फायदा होईल अशा पद्धतीनं.
हे मंडूकासन तुम्ही
असं देखील करू शकता किंवा खुर्चीवर बसून पाय सरळ खाली लांबवून देखील ही पोझिशन तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करू शकता. कुठलीही अडचण तुम्हाला मंडूकासनाचे फायदे घेण्यासाठी येणार नाही. त्यानंतर सहावा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, ही मांडी अशा पद्धतीने घालायची आहे आणि हा जो पाय आहे तो तुम्हाला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. हे बघा, एकावर एक आलं पाहिजे, गुडघा आला. आता काय करायचंय, हा हात समोरून अशा पद्धतीने पाठीमागं घ्यायचा आहे आणि हा हात हळूहळू घेऊन तुमच्या ह्या हाताला अशा पद्धतीने पकडायचा आहे. हे बघा, एकदम सोपा आहे, खूप चांगला आहे, खूप चांगले परिणाम आपल्या याच्यावरती होणार आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने हा सहावा व्यायाम प्रकार. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, विरुद्ध पाय. बघा, हे अशा पद्धती, हा खाली घ्यायचा आणि हा वर घ्यायचा, हे अशा पद्धती. हे बघा, गोमुखासन असं देखील म्हणतो आपण ह्याला. तुम्हाला मी दाखवतो पाठीमागून, हे अशा पद्धतीनं. हे बघा, हा हात जो आहे तो असा वरून समोरून मागं घ्यायचा आहे आणि हा हात अशा पद्धतीनं लावण्याचा प्रयत्न करायचा आहे इथं. हे बघा, हे बघा, सरळ उभा राहायचं, सरळ बघायचं समोर. खूप चांगला फायदा याच्यामुळे होणार आहे. हे झालं सहावा सोपा व्यायाम प्रकार तुमच्या लक्षात आलेला आहे. तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने करायचं, जास्त ओढाताण करायची नाही किंवा जास्त गोंधळ अजिबात करायचा नाही. हळूहळू बारीक स्टेप समजून हा व्हिडिओ लावून माझ्यासोबत माझ्या समोर हे व्यायाम प्रकार दररोज करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. नंतर सातवा सोपा व्यायाम प्रकार काय करायचा आपल्याला, पद्मासनामध्ये बसायचंय. पद्मासन हे अशा पद्धतीनं पद्मासनामध्ये बसताना ह्या ज्या टाचा आहेत त्या टाचा आपल्या इथं लागल्या पाहिजेत, बेंबीच्या तिथं आल्या पाहिजेत. हे बघा, आल्या बेंबीच्या तिथं, जेवढं शक्य जेवढं जास्त आणून करायचं नाही, हळूहळू सरावानं तुम्हाला हे चांगलं माझ्यासारखं परफेक्ट जमायला लागेल. बघा, ही टाच इथं बेंबीला चिटकली बाजूला, ही इथं चिटकलेली आहे, अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला, हा हात जो आहे ह्या हातावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला पुढे झुकण्याचा प्रयत्न करायचा
शक्य तितका. खूप छान. नॉर्मल श्वास घेऊ शकता किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे
सरळ बसलेला असतानाच लांब श्वास घ्यायचा आहे आणि घेतलेला श्वास सोडत सोडत आपल्याला पुढे झुकायचे.
थोडा वेळ थांबायचे, परत लांब श्वास घ्या.
घेतलेला श्वास सोडत सोडत परत पूर्वस्थितीमध्ये आणि परत तुम्हाला वर उभा राहायचंय.
खाली तुम्हाला यायचे
हे अशा पद्धतीचं हे सातवं आसन. आणि आठवं सगळ्यात महत्वाचं जे प्राणायाम आहे, आपल्याला अशा पद्धतीनं सुखासनामध्ये बसायचंय आणि अशा पद्धतीनं हे हात गुडघ्यावरती ठेवायचे आहे आणि आणि हळूहळू झटक्याने आपल्याला श्वास सोडायचा आहे, ज्याला आपण कपालभाती असं म्हणतो. बघा, सुरुवातीला एका मिनिटामध्ये साधारण तीस वेळा तुम्ही हे स्ट्रोक दिले पाहिजेत. त्याच्यानंतर हळूहळू तुम्ही याचा स्पीड वाढवू शकता. मध्ये मध्ये तुम्ही त्याचा स्पीड कमी देखील करू शकता, म्हणजे थोडा वेळ तुम्ही वेग वाढवून मध्ये नॉर्मल श्वास घ्या आणि त्याच्यानंतर मग हळूहळू देखील स्ट्रोक देऊ शकता अशा प्रकारे. आणि वेगाने करायचं म्हटलं तर अशा पद्धतीने. जर तुम्हाला हे अनुभवायचं असेल तर एक हात तुमचा पोटावरती ठेवा, अशा पद्धतीने देखील हे कपालभाती करू शकता. कपालभाती हा अतिशय चांगला प्राणायामाचा प्रकार आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला शुगर या बिमारीवरती खूप चांगले रिझल्ट नैसर्गिकरित्या मिळणार आहेत. तर हे झाले आठ सोपे व्यायाम प्रकार आणि आता बघणार आहोत आठ सोपे घरगुती उपाय कुठले आहेत ज्याच्या माध्यमातून आपल्या रक्तातील साखर खूप चांगल्या प्रकारे नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे मेथी दाण्याचा. रात्रीच्या वेळेला मेथी दाणे भिजू घाला, चांगले स्वच्छ धुवून सकाळी उठल्यानंतर ते भिजलेलं जे पाणी आहे ते पाणी तुम्ही पिऊन टाका. एक अर्धा ग्लास, एक कप, दोन कप होईल होईल तेवढं ते पिऊन टाका. आणि त्याच्यानंतर हे मेथी दाणे जे आहेत ते तुम्हाला एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे, त्याला मोड येऊ द्यायचा आहे. आणि मोड आलेले मेथीदाणे दरवेळी जेवणाच्या मध्ये मध्ये एक मोठा चमचा तुम्हाला खायचे आहेत बारीक चावून, जेणेकरून तुमच्या रक्तातील साखर खूप चांगल्या प्रकारे नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार. दुसरा सोपा उपाय आहे, दरवेळी जेवणाची सुरुवात तुम्हाला सॅलड खाऊन करायची आहे. मग काय काय आहे त्याच्यामध्ये, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर. जास्त खायची गरज नाही, दोन दोन पीस सगळ्यांचे खावा, तीन तीन खावा. यानं काय होईल, तुमच्या पोटामध्ये अगोदर फायबर जाईल आणि ह्या फायबरमुळे तुम्ही नंतर जे काय खाणार आहेत कार्बोहायड्रेट, चपाती, भात, भाकरी, ह्याच्यातली साखर लागलीच वेगानं रक्तामध्ये मिसळणार नाही आणि ऑटोमॅटिकली तुमची साखर नियंत्रित होईल. मित्र हो, अभ्यास असा सांगतो की तुम्ही काय खाता याच्यापेक्षा तुम्ही कशा पद्धतीनं कुठल्या सिक्वेन्सनी खाता हे महत्वाचं आहे. जर तुम्ही अगोदर भात, चपाती, भाकरी खाल्ली तर तुमच्या रक्तातील साखर वाढल्याशिवाय राहणार नाही. पण मी सांगितल्याप्रमाणे अगोदर तुम्ही सलाड म्हणजे फायबरचं प्रमाण तुमच्या डाएटमध्ये घेतलं, दोन नंबरला प्रोटीन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी असतील, पनीर असेल किंवा दही असेल, ताक असेल, तर हे प्रोटीन तुम्ही घ्या. आणि सगळ्यात शेवटी जेवणामध्ये तुम्ही भात, भाकरी आणि चपाती घ्या. का त्याचं कारण असं आहे की प्रोटीन आणि फायबरमुळे लवकर पोट भरलं जाईल, जास्त वेळासाठी भरलं जाईल, जास्त खावखाव होणार नाही, रक्तातील साखर वेगानं वाढणार नाही आणि शरीरामध्ये सगळ्यात महत्वाचं कार्बोहायड्रेट खूप कमी जाईल, जे की शुगर वाढीचे एकमेव कारण आहे.
तिसरा महत्वाचा सोपा उपाय आहे, रात्रीचं जेवण दररोज तुम्हाला सातच्या अगोदर करायचंय. रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान तीन तासाचं अंतर ठेवायचं आहे आणि रात्रीचं जेवण हलकं करायचं आहे. तुम्ही म्हणाल डॉक्टर आम्हाला रात्री औषध गोळ्या असतात, तुम्ही तो डोस सात वाजता देखील घेऊ शकता. तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या. याच्यामुळे काय होईल की रात्री तुम्ही लवकर जेवण केलात तर सकाळचा ब्रेकफास्ट साधारण तुम्ही आठ वाजता केलात तर हा जो बारा तेरा तासाचा जो काळ आहे याच्यामध्ये खूप चांगली इंटरमिटंट फास्टिंग होईल, ज्याच्यामुळे पचनशक्तीला आराम मिळेल, पचनशक्ती सुधारेल, मेटाबॉलिझम सुधारेल, चांगली झोप येण्यासाठी तुम्हाला फायदा होईल. सगळ्यात महत्वाचं ॲटोफेजी जागृत होईल. म्हणजे काय तर स्वतःच्या शरीरामध्ये स्वतःच्या आजारी पेशींना दुरुस्त करण्याची जी क्षमता असते, जी ताकद असते, त्या ताकदीला बळ देण्याचं आणि त्याचा वापर करण्याची संधी आपल्या शरीराला मिळेल ह्या इंटरमिटंट फास्टिंगच्या दरम्यान. चौथा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे दरवेळी जेवण झाल्यानंतर एक ते दीड तासानंतर तुम्ही किमान दहा मिनिट तरी पायी चाला. याच्यामुळे देखील तुमची साखर खूप चांगली नियंत्रणात येईल. त्यातल्या त्यात रात्रीच्या जेवणानंतर जर तुम्ही म्हणजे सात वाजता जेवण केल्यानंतर आठ साडेआठला जर तुम्ही थोडंसं फिरून आला, शतपावली करून आला दहा मिनिट, तर याच्यामुळं तुमच्या उपाशी पोटीची साखर खूप चांगली नियंत्रणात राहण्यासाठी मदत होणार आहे. पाचवा सोपा उपाय आहे ते म्हणजे तुमच्या आहारातील कार्बोहायड्रेटचं प्रमाण तुम्ही कमी करा. कार्बोहायड्रेट मिळवणारे पदार्थ कुठले आहे तर भात, भाकरी आणि चपाती ह्याचं प्रमाण तुम्ही निम्म्यावर करा. भात खायचाच असेल तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे निम्म्याला निम्मे हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या टाकून पुलाव करा, कमी तेल टाकून, नक्कीच तुम्हाला त्या भात खाण्याचा सुद्धा चांगला आस्वाद मिळेल आणि चपाती भाकरी याचं प्रमाण कमी गेल्यामुळे तुमच्या रक्तातील साखर कमी होईल. सहावा महत्वाचा उपाय, रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या. त्याच्यासाठी काय करा, लवकर जेवण तर तुम्ही करणारच आहात, परंतु त्याच्यानंतर फिरून येणार आहात. फिरून आल्यानंतर तळपायाला कुठल्याही तेलानं मसाज करा. झोपताना अनुलोम विलोम आणि भ्रामरी नावाचं प्राणायाम करा. आठच्या नंतर कुठल्याही स्वरूपामध्ये डोळ्यासमोर स्क्रीन आणू नका, मोबाईल टीव्ही बघू नका, शांतपणे झोपून जा. नक्कीच तुम्हाला झोपेची गोळी घेतल्यासारखीच झोप येईल, तेही नैसर्गिकरित्या. आणि ही झोप येणं रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. बरेच जण सगळे काही उपाय करत असतात, परंतु रात्री झोप त्यांना चांगली येत नाही आणि याच्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहत नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. सातवा महत्वाचा सोपा उपाय आहे ते म्हणजे ताणतणावाचं व्यवस्थित नियोजन करणं, व्यवस्थापन करणं. बरेच हल्ली अनावश्यक चिंता, काळजी, भीती, अतिविचार, चिडचिड, जास्तीची रागराग करणं, सतत उदास राहणं, दुःखी राहणं, आजाराची टेन्शन करणं, मला आता शुगर झाली आता कसंच करू की आता माझं सगळं वाटोळं झालं, अजिबात घाबरायची गरज नाही. बघा, लक्षात ठेवा, आपला जन्म आधी झालाय, आपल्या जन्माच्या नंतर शुगर आले, त्याच्यामुळे शुगरला अजिबात घाबरायचं नाही, काळजी करायची नाही, काळजी मात्र आवर्जून घ्यायची. मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही शंभर टक्के करून बघा हो, त्याच्यामध्ये सातत्य ठेवा. मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल, डॉक्टर माझा नंबर एक काम झाला. असे बरेच लोक आहेत त्यांनी मला सांगितले, डॉक्टर तुम्ही सांगितलेल्या सगळ्या उपायामुळे माझी शुगर कंट्रोलमध्ये आली, बीपी कंट्रोलमध्ये आलं, माझं अजून खूप चांगला फायदा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून होत आहे. नक्कीच ह्या देखील व्हिडिओचा शुगर कंट्रोल करण्यासाठी, तुमचा डायबिटीस रिव्हर्स होण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. त्यामुळे ताणतणावाचं नियोजन करण्यासाठी तुमचे छंद जोपासा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, हसण्याचा व्यायाम करा. आम्ही दररोज व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. त्यासोबतच सगळ्यात महत्वाचं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहा. कोणाच्याही बद्दल मनामध्ये राग अजिबात ठेवू नका, कारण त्या रागाचे सगळ्यात मोठे दुष्परिणाम आपल्या स्वतःवरती होतात. राग हा असा घटक आहे जो विस्तवासारखा आहे, जो जर आपण मनामध्ये शरीरामध्ये ठेवला तर आपल्या शरीराला मनाला अक्षरशः तो जाळून टाकतो. त्यामुळे रागाला नाही म्हणा. आणि आठवा सोपा उपाय आहे तो म्हणजे बरेच लोक हल्ली व्यसन करताना दिसून येतात डायबिटीस असताना सुद्धा. तर तर रक्तातील साखर प्रामाणिकपणे तुम्हाला कमी करायची असेल तर तंबाखू, गुटखा, मावा, बिडी, सिगारेट, दारू कुठल्याही स्वरूपामध्ये, देशी असेल, विदेशी असेल, बियर असेल, वाईन असेल, अजिबात घेऊ नका, कारण याच्यामुळे रक्तातील साखर वाढणार आहे, मानसिकता बिघडणार आहे, तुम्हाला त्याची सवय लत लागणार आहे, मेंदू शरीर भ्रष्ट होणार आहे. तर नक्कीच हे आठ सोपे व्यायाम प्रकार आणि हे आठ सोपे उपाय तुम्ही आजपासून करायला सुरुवात करा आणि आणि एक महिन्याने तुम्ही उपाशीपोटी आणि रक्त जेवणानंतरची साखर तपासून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्कीच ती तुम्हाला नियंत्रित झालेली, कमी झालेली दिसून येईल. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शुगर असणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांची साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित आणण्यासाठी मदत होईल, त्यांची औषध गोळी त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद होण्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीनं मदत होईल. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक आहे, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.